निसर्गाला देव मानणारी आमच्या कोकणची संस्कृती, इथंच मनोभावे होते आई माऊली सातेरीची भक्ती. जगभर पसरली आहे इथल्या देवी देवतांची महती. आम्ही घेऊन येतोय कोकणातल्या गावागावातील मंदिरांची माहिती. जाऊ देवाची या गावा. आषाढी विशेष फक्त कोकणसाद लाईव्हवर. निसर्गानं मुक्तहस्तानं उधळण केलेलं छोटंसं गाव झोळंबे, डोंगर पायथ्याशी वसलेलं, सुपारींच्या बागा.
तेरा सात नव्याण्णवात जन्म झाला. त्यांच्यानंतर बाबांनी कारकीर्द म्हणजे ही आवड लागली त्यांना संप्रदायाची आणि ते थोड्या दिवसात ह्या ज्याच्यात राहिल्यामुळं ते काय करायला लागले, त्यांना गुरुची इच्छा झाली घ्यावी, गुरुची इच्छा घ्यावी, पण गुरु आता कसं मिळणार, काय होणार हे त्यांना ह्या होत नव्हतं. त्याच भ्रमटीत ते फिरत राहिले. फिरता फिरता की नाही ते एकदा असे ओळख करता करता बो मुंबईला गेले आणि त्यांना धोंडी महाराज भेटले. जे त्यांना स्वप्नात तुकाराम बाबांनी सांगितले होते नी तुम्हाला साक्षात ह्या होणार धोंडी महाराज भेटतील म्हणून, ते त्यांना भेटले. तेव्हा त्यांचं समाधान झालं. देहूला जेव्हा गेले आणि झोपले तिथे शिवमंदिरात, तेव्हा त्यांना स्वप्न भास झाला, म्हणून ते पहाटेला उठून आंघोळीला गेले. आंघोळीला गेले तेव्हा त्यांना तुकाराम बाबांचे पा साक्षात्कार म्हणजे पादुका मिळाल्या.
अच्छा.
पण खात्री पटेना ना, पण गुरूंनी सांगितलं आहे वचन त्यांच्यानी आपण ह्या ठेवलं होतं. तिथे गेल्यावर त्यांना सांगितल्यासारखे भेटल्या, ते घेतले नाही आणि ते घरी आले.
तिथूनच विठ्ठल भक्तीकडे
हा विठ्ठल भक्तीकडे वळले, घेऊन घरी आले आणि त्या रातला इथे झोपले. झोपले तेव्हा तुकाराम बाबा साक्षात्कार स्वतः येऊन ते पारिजातकाचं झाड आहे तिथे त्यांना दर्शन दिलं.
दर्शन दिलं. अच्छा.
आणि तिथून त्यांच्यानी मग बाबा धोंडी महाराजांनी त्यांना चांगल्याने हो संप्रदाय आजपासून तू चालवायला सुरुवात कर. आता त्याच्यानंतर बाबांनी पादुका आणून स्थापना केली नाही घरात आणि अनुग्रह वगैरे द्यायला सुरुवात केली आणि त्यांची अनुग्रही माणसं वाढली. आता माणसं वाढली म्हणजे नामस्मरण करण्यासाठी काहीतरी जागा पाहिजे, कुठे बसायला पाहिजे, म्हणून त्यांच्यानी काय केले एक बारीकसं विठ्ठल मंदिर बांधावं असं त्यांना वाटलं. ते अनुग्रही पादुका स्थापना केल्यानंतर दोन दोन ते तीन वर्षाची कालावधीमध्ये नुसती गेली. नंतर त्यांना वाटलं की इथे कार्यक्रम पंढरपूरसारखे करावे. कायसाठी तर गोरगरीब ल लोक आहेत, म्हातारीचे आहेत, त्यांना पंढरपूरला कायम का जाऊ शकणार नाही ते, तेव्हा इथे ते कार्यक्रम चालू करून त्यांच्यानी मग आषाढ कार्तिक तो पांडुरंगाच्या मूर्त्या स्थापना करून हे कार्यक्रम चालू केले.
एकादशीला.
मंदिराच्या शेजारीच महाराजांची समाधी आहे. त्या समाधीची वेगळी कथा त्यांचे कुटुंबीय.
वासुदेव महाराज वझे यांच्या समाधीस्थळी ज्यांना सा साक्षात्कार होऊन या कोकणातील विठ्ठल मंदिराची निर्मिती झाली, त्यांचेच नातू या ठिकाणी आम्हाला माहिती सांगतायत.
बाबांना ते पांडुरंगाची भक्तीची प्रेम आवड झाली आणि त्यांना नंतर योग योग साधनेची जास्त आवड असल्यामुळं त्यांना काय वाटलं की योग साधनेसारखी आपण जिवंत समाधी घ्यावी ही त्यांची इच्छा होती पूर्णपूर्ण. त्याच्याबरोबर आणखी माणसं हवी लागतात म्हणून त्यांची एक चार माणसं तयारी केली आणि ज्या माणसांना हवी त्या माणसांना सांगितले नाही उद्या आपला जायचा वेळ आहे म्हणून, म्हणून त्यांना ते आधीच समजलेलं होतं. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला.
मी आत्ता आहे झोळंबे येथील विठ्ठल मंदिरात. आपण पाहू शकता विठ्ठल रखुमाईची सुंदर मूर्ती आणि चांगला दिवस आहे आजच, स्थापना दिवस आहे या मंदिराचा. आणि या मंदिराबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात वझेदादांकडनं. काय सांगाल, मंदिराची कल्पना कशी सुचली? आणि बऱ्याचदा कोकणामध्ये माऊलीच्या वगैरे मंदिर असतात, पण विठ्ठल मंदिर दुर्मिळ असतं. नेमकं या गावात विठ्ठल मंदिराचा इतिहास काय सांगाल?
रामकृष्ण हरी.
वारकरी संप्रदायाचा मंत्र म्हणजेच रामकृष्ण हरी. आज आपण इथे आलो ते झोळंबे गावी. इथे जे वासुदेव महाराज वझे, वैकुंठवासी वासुदेव महाराज वझे यांना एकोणीसशे एकोणचाळीस साली पादुका मिळाल्या. त्या पादुका देहूला मिळाल्या. तुका ज्या तुकाराम त्या साक्षात्कार होऊन त्यांना तुकाराम महाराजांच्याच आहेत असं जेव्हा साक्षात्कार आलं त्या घरी घेऊन, आत्ता तुम्ही बघितलं असेल मागच्या शॉटमध्ये, आमच्या घरी म्हणजे वासुदेव महाराजांच्या घरी त्यांची स्थापना झालेली आहे. त्यानंतर त्यांना असा दृष्टांत झाला काय, इथे पंढरपूरचा पांडुरंग म्हणजे देव, त्यांचा जो देव आहे तो इथे यावा असं त्यांना स्वप्नात हे झालं. त्यानंतर ते त्यांना कोणी न न सांगता शिष्यांना आपल्या ते पंढरपूरला गेले. वासुदेव महाराज पंढरपूरला गेले आणि तोपर्यंत कोणाला माहिती नव्हतं इथे पाद ह्या मूर्त्या यायच्या आहेत. आणि पांडुरंग जेव्हा पंढरपूरला जाऊन त्यांनी पांडुरंगाची मूर्ती घेतली, त्यानंतर इथे येणं झालं त्यांचं, इथे स्थापना झाली. ही पांडुरंग मूर्तींची स्थापना ही योगमार्गाने झाली. योगमार्गाने म्हणजे कशी, ज्या देवतेचं आव्हान समाधी लावून त्या देवतेंना प्रत्यक्ष बोलवणं आणि योगमार्गाने त्यांची स्थापना करणं, याला म्हणतात योगमार्गाने स्थापना. तशी ह्या मूर्तीची योगमार्गाने स्थापना झालेली आहे. अठराशे शके अठराशे त्रेसष्ट म्हणजे सन अठराशे त्रेसष्ट म्हणजे शके एकोणीसशे बेचाळीस साली, म्हणजे आजच ह्या पांडुरंग मूर्तीचा स्थापना दिवस आहे. म्हणजे आज ब्याऐंशी वर्ष पूर्ण झालीत. आणि तसं म्हटलं हे कोकणातलं दुर्मिळ देवस्थान आहे असं लोकांनासुद्धा माहिती आहे. ह्या स्था स्थापनेला बरीच वर्ष झाली आहेत.
साधारण जुनं मंदिर आता सगळा ढाचा वेगळा दिसतोय. जुनं मंदिर साधारण कसं होतं आणि असं बोललं जातं की बापूसाहेब महाराजांनी सावंतवाडी संस्थानचे राजे त्यांनी यासाठी जागा दिली होती, तो इतिहास काय आहे?
ज्यावेळेला इथे बांधायचं ठरलं, आता मूर्ती आणली म्हटल्यानंतर मंदिर आलं. मंदिर बांधायच्यासाठी इथे जागा नव्हती आमच्याकडे उपलब्ध. मग छोटंसं मठ बांधावं, पण ही गोठणीची जागा आणि तेव्हा संस्था नसल्यामुळे सगळे अधिकार बापूसाहेब महाराज यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी बापूसाहेब महाराजांना विनंती केली, आम्हाला छोटासा मठ बांधण्यासाठी जागा द्यावी. हे स्वतः महाराज जाऊन तिथे बापूसाहेब महाराजांना भेटले आणि त्यांना म्हणाले आम्हाला मठ बांधायचा आहे, असं संप्रदाय उभा करायचा आहे, त्याच्यासाठी थोडी जागा मिळावी. त्यांनी अडीच गुंठे जागा जागाची मागणी केली, पण बापूसाहेब महाराजांची कीर्ती ऐकली होती वासुदेव महाराजांची, त्यांनी स्वखुशीने सव्वा अकरा गुंठे जागा बापूसाहेब महाराजांनी आणि छोटीशी मातीची, हे आता जे मठ दिसतंय हे पूर्ण पूर्ण मातीचा मठ होता. तेव्हा आता जशा वारुळ येतात तशीसुद्धा मंदिराच्या मागे या देवतांच्या मागे वारुळं यायची. आम्हाला थोडीशी भीती वाटायची आम्ही लहान असताना, तेव्हासुद्धा वारुळं यायची, तेव्हा अशी जागा नव्हती. जेव्हा भक्तमंडळी यायला लागली तेव्हा स्वतः आता सगळी सोय झालेली आहे, इथे जेवणाची सोय आहे, महाप्रसाद सगळ्यांना मिळतो, सगळं होतं. पण त्यावेळेला जी भक्तमंडळी सगळी यायची, स्वतः आपला शिधा घेऊन यायची आणि इथे ते जेवण करून जेवायची.
या त्यामुळे हे जी जागा मिळाली बापूसाहेब महाराजांची कृपा म्हणायची आणि जी वासुदेव महाराजांची कीर्ती ऐकली त्यामुळे आज एवढं रूपांतर. त्यानंतर भक्तमंडळी वाढल्यानंतर हे जागेची कमतरता भासायला लागली. मग भक्तमंडळीने ठरवली थोडी जागा मोठी करून आणि त्यानंतर हा आज मठ म्हणूनच प्रसिद्ध आहे. आम्ही कोणाला जरी विचारलं हा कुठे मठात जातो असं म्हणतात सगळे, मठ म्हणून प्रसिद्ध आहे पांडुरंग मंदिर हे. आणि आज हे नावारूपाला आलं आणि आज हे जी वास्तू दिसते मोठे मंदिर हे त्यानंतरचं मंदिर आहे.
ओके. अ, अजून एक म्हणजे प्रत्येक गावात जरी आता एक छोटं मंदिर झालं तरी वर्गणीच्या पावत्या फाडल्या जातात. आताच अ, काकांच्या बोलण्यात आलं की ते कोणाकडे पैशाची जब ज सक्ती केली जात नाही, वर्गणी मागितली जात नाही, हे वेगळे पण इथे कसं टिकून ठेवलं आहे?
इथे पहिल्यांदा कसं व्हायची, जे भक्तमंडळी यायची ते स्वखुशीने द्यायची आणि तेव्हा गरिबी जास्त असल्यामुळे जे आपल्याला काय जमेल ते एक रुपया असू दे किंवा हजार रुपये, त्यावेळी परिस्थिती नसल्यामुळे आतासुद्धा तशीच पद्धती आहे. आता आमची कमिटी आहे ती रजिस्टर झालेली आहे. आतासुद्धा कोणालाही आम्ही सक्ती करत नाही. एक रुपया जरी दिला तरी आम्ही त्याची पावती देतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आता इथे कार्यकारिणी आहे आमची कमिटी, उत्सव कमिटी, ते सगळा कारभार बघतात इथला.
ओके. साधारण कुठून कुठून इथे भाविक येतात आणि वर्षभर अ, विशेषतः आषाढी कार्तिकीला वेगळे कार्यक्रम इथे अ, होतात का?
इथे जास्त प्रमाणात हे गोव्यातले, महाराष्ट्रातले, कोकणातले पण येतात. गोवा कासारवर्ण असेल किंवा वेरेम, पणजी वेरेम, बेती, कासारवर्णे, हसापूर, इकडे दोडामार्ग मेढे, साळ, त्याच्यानंतर दोडामार्ग मांगेली, उसप, त्याकडं इकडे आपल्या महाराष्ट्रात सिंधुदुर्गात गेल्यानंतर नेमळे, मातोंड, सोनावळ, पडिये माझगाव, तांबोळी इथले जास्तीत जास्त भक्तगण इथे हजर असतात. आणि ह्या मंदिरात जेवढे पंढरपूरला कार्यक्रम होतात तेवढे सगळे पंढरपूरचे कार्यक्रम येतात. आषाढी एकादशी, त्यानंतर माघ एकादशी, कार्तिक एकादशी, त्याचबरोबर विजयादशमी, तुकाराम बीज म्हणजे जी तुकाराम बाबांचं समाधी वैकुंठगमन झालं तो दिवस इथे साजरा केला जातो. त्यानंतर वासुदेव महाराजांची पुण्यतिथी ती श्रावण कृष्ण द्वादशीला म्हणजे चतुर्थीच्या अगोदर आठ दिवस ते उत्सव होतात. त्याच्यानंतर दोन दिवसानंतर दोन वर्षानंतर सात दिवस सप्ताह होतो, त्यांचा शिवरात्र उत्सव इथे होतो आणि त्यानिमित्ताने भरपूर इथे मंडळी, भक्तमंडळी येतात.
अ, विठ्ठल एक असं दैवत आहे जिथे अ, गरीब श्रीमंत उच्च नीच सगळं सगळे गरीब श्रीमंत हा भेदभाव पाळला जात नाही, जात जाती धर्माचा भेद पाळला नाही. तीच परंपरा ह्या मंदिरातही चालू आहे काय?
वासुदेव महाराजांचा उद्देशच असा होता जेणेकरून गरीब मंडळींना, कारण बऱ्याच ठिकाणी दर्शनाची बंदी असते, देव असा पांडुरंग असा परमात्मा आहे, इथे गरीब श्रीमंती उच्च नीच हा अजूनही आमची चौथी पिढी आहे महाराजांची, मी त्यांचा नातू अजूनही त्यांच्या पावलावर पावलं ठेवून आम्ही त्यांचा मार्ग अजून चालू ठेवला आहे. इथे त्याच प्रकार जसं महाराजांनी चालू ठेवलं आहे तसंच आजही चालू आहे आमच्याकडे.
अगदी बरोबर. उच्च नीचे काही देणे भगवंत तिष्ठे भक्ती पाव देखोनिया, म्हणजे तीच परंपरा. विठ्ठल हा देशातला असा एकमेव देव आहे जिथे सगळं जाती धर्मातले गरीब श्रीमंत त्याचे जे भक्त आहेत ते एकमेकांच्या पायाशी नतमस्तक होतात, तिथे कुठलाही भेदभाव पाळला जात नाही. आणि तीच परंपरा अगदी प्रति पंढरपूर म्हणून या झोळंबेच्या विठ्ठल मंदिरातील सगळ्या तिथल्या ग्रामस्थांनी, तिथल्या मानकऱ्यांनी, वझे काकांनी आणि सर्व त्यांच्या कमिटीने आजही चालू ठेवली आहे. आणि हीच परंपरा खरं तर जो संतांचा जो धर्म आहे ती परंपरा या विठ्ठल मंदिराच्या माध्यमातून इथून चालून ठेवली.
सर्व आषाढी, माघ आणि कार्तिक एकादशीला आणि विजयादशमी दशमी दिवशी इथे जे भक्तमंडळ येतात, ज्यांना कोणा गुरु घ्यायची इच्छा ते त्यांना इथे गुरुमंत्र दिला जातो. गुरुमंत्र याचा अर्थ असा, आपल्यातला परमेश्वर आपण कसा ओळखावा हा गुरुमंत्राचा एक उद्देश आहे. आणि आपलं जीवन सुखकर करण्यासाठी आजही ती परंपरा त्यांचे नातू म्हणजे माझे मोठे भाऊ म्हणजे ज्यांना नाव ठेवलं वासुदेव महाराजांचं, ते आज गुरुमंत्र देतात. त्याच्या अगोदर माझे वडील म्हणजे बाळकृष्ण महाराज ते द्यायचे. आजी अशी त्यांची परंपरा आजही चालू आहे. ज्या वेळेला इथे मंदिराची उभारणी झाली आणि मूर्ती स्थापना झाली त्यावेळेला इथे एक तळी जी आत्ता आपण बघितली मनकर्णिका तीर्थ, जिथे शिवरात्रीला तीर्थ येतं, जी जेव्हा खोदकाम झालं त्याच वेळेला इथे ह्या पाषाणं आहेत, इथे यांची इथे आत मिळालेलं, तिथे लिंग, नंदी, गरुड, त्याच्यानंतर गोपद्म अशी इथे नारदाचं पाषाण, त्यांचं जनी जनीचं पाषाण अशी इथे पाषाणं मिळालेली आहेत. ही त्यांना साक्षात साक्षात्कार रूपात मिळालेली आहेत. आणि ज्यावेळेला स्थापना झाली, मूर्त्यांची स्थापना झाली, त्यावेळेला प्रत्यक्ष पांडुरंगानं इथे दर्शन दिलेलं आहे. ती आता गोपद्म मंदिर बघितलं, त्याच्यात त्यांच्या पादुका आजही, त्यांचे पावलाचे ठसे आजही तिथे आहेत. आणि आज आपण जो इथे गणपती बघता, हा गणपती स्वयंभू गणपती म्हणून गणेश सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा वासुदेव महाराजांना जेव्हा आपण पूजा करायचो त्यावेळेला सगुण रूपात तिथे गणपती न होता, आपण निर्गुण रूपात त्यांची पूजा करायचो. पण दोन हजार तीनमध्ये माझा भाऊ म्हणजे नारायण वझे हा, आपण जेव्हा इथे मंडप, आता मंडप दिसतोय तेव्हा मंडप नव्हता, आपण साधा म्हणजे झा झावळांचा मंडप घालायचो. त्यावेळेला जेव्हा झावळं गोळा करताना माझ्या भावाला ठेच लागली, अशी दोन वेळा ठेच लागली.
ह्याचा पाय दुखला, त्यानंतर ज्याने प्रत्यक्ष उचलून बघितला हा दगड कसला आहे, त्यावेळेला हा इथे सगुण रूपात हा गणपती मिळालेला आहे. आणि आजही हा गणपती ते आणि असं महाराजांनी सांगितलं, मी गेल्यानंतर महाराजांनी जेव्हाची जेव्हा प्रार्थना केली तर तुम्ही गेल्यानंतर मी इथे स्वतः सगुण रूपात उपस्थित राहीन आणि भक्तांची संकटं दूर करीन, असं महाराजांना साक्षात्कार झाला होता. आणि आजही हा आम्हाला इथे गणपती सगुण रूपात दिसतोय आणि भक्तांची अशी श्रद्धा आहे पूर्ण. आज कुठून जरी हाक मारलात तर हा स्वयंभू गणपती हा बाल गणपती आहे. आणि बऱ्याच वेळाला सगुण रूपात म्हणजे माझ्या बाबांना असेल म्हणजे बाळकृष्ण महाराजांना आजही लोकांना असा अनुभव येतोय, इथे सगुण रूपात तो दर्शन देतो आणि भक्ताची सर्व सर्व संकटं दूर करतो. तुकाराम वारकरी संप्रदायातर्फे मी सगळ्यांना आवाहन करतो, सोळा सतरा अठरा आषाढी दशमी एकादशी द्वादशी असा कार्यक्रम होणार आहे. तरी जिल्ह्यातील जिल्ह्याबाहेरील आणि जे कोण कोकणसाद लाईव्हमध्ये जे कोण ही व्हिडिओ बघत असतील त्यांना एक सगळ्यांना आव्हान करतो, या कार्यक्रमाला जास्तीत जास्त लोकांनी उपस्थिती दर्शवावी आणि जे आपण दाखवतोय व्हिडिओमध्ये जे प्रतिपंढरपूर कोकणातील प्रतिपंढरपूर म्हणून त्याचा अनुभव घ्यावा असे मी आमच्या तुकाराम वारकरी संप्रदायातर्फे आणि भक्तवी मंडळातर्फे एक आव्हान करतो.